अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण करत असताना यज्ञ कंकण का बांधायला पाहिजे, यज्ञ कंकण म्हणजे काय, पुरुषांनी कोणत्या हातावर बांधायचं, महिलांनी कोणत्या हातावर बांधायचं, मग जे गुरुचरित्र वाचन करत नाही त्यांनी यज्ञ कंकण बांधायचं का, यज्ञ कंकण बांधल्यावर मग नॉन व्हेज, दारू किंवा अशा गोष्टी चालता का, त्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे गुरुचरित्र पारायण सगळ्यांनी करावं. महिला असेल महिलांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र करावं, मोठं गुरुचरित्र वाचू नये. आपण आता यज्ञकंकण आहे, हे असं यज्ञकंकण, यज्ञकंकण बांधायचा मंत्र पण मी आपल्याला सांगणार आहे. हे यज्ञकंकण आपण कधी बांधत असतो ते लक्षात घ्या. यज्ञकंकण आपण स्वामी पुण्यतिथी असेल मार्च महिन्यामध्ये किंवा दत्त जन्मोत्सव असेल, वर्षातून 2 वेळा गुरुचरित्र पारायणचा सप्ताह असतो, 2 वेळा. मग ह्या 2 वेळामध्ये आपल्या केंद्रामध्ये मठामध्ये यज्ञकंकण तिथं देत असता विनामूल्य. तसंच खूप जण घरी पारायण करत असेल तर तुम्ही लोकर असेल, लोकर आणावी आणि ते जेव्हा आपण गुरुचरित्र वाचतो तिथं ती लोकर आहे ती तिथं ठेवून द्यायची, तिथं ठेवून द्यायची. गुरुचरित्राच्या या कालावधीमध्ये ती लोकर आहे ती तुम्ही मंत्र म्हणून, मी स्क्रीनवर मंत्र टाकेन, तो मंत्र म्हणून ती लोकर आहे ती आपण बांधू शकता. कशासाठी बांधायचे, खूप जणांच्या हातामध्ये बघितलेले आपण. हे यज्ञ कंकण जर तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं तेव्हा जर बांधलं तर तुम्हाला बाहेरची बाधा, करणी बाधा, नजर दोष, वाईट दोष, आपल्या शारीरिक मन घाबरणं, छातीत धडधड, या सगळ्या गोष्टीपासून रक्षा होते. मी तर 2003 पासून बांधतोय आता, वर्षातून दोनदा, 2003 पासून वर्षातून दोनदा, 6-6 महिन्याला चेंज करायचं ते, 6-6 महिन्याला स्वामी पुण्यतिथीला एकदा, नंतर मग दत्त जयंतीला, एक मार्च मध्ये नाही डिसेंबर मध्ये, असं 6-6 महिन्याला गुरुचरित्र पारायण आणि बदलायचं. हे कोण बांधू शकतं? हे महिला असेल, मुली असेल, लहान लहान मुलं असेल, घरातील सगळेजण. महिलांनी डाव्या हातात बांधावं. ज्यांचं लग्न झालं, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी डाव्या हातामध्ये यज्ञ कंकण बांधावं. महिलांनी महिलांकडून बांधून घ्यावं. पुरुषांनी उजव्या हातावर बांधावं, उजव्या हातात बांधायचं. यज्ञ कंकण बांधताना मंत्र म्हणावा, मंत्र स्क्रीनवर मी टाकेल, तो यंत्र मंत्र म्हणून ते यज्ञ कंकण बांधावं. नाही मंत्र आला, श्री स्वामी समर्थ म्हणावं, यज्ञ कंकण बांधावं.
आता यज्ञ कंकण किती माळीचं बांधायचं? खूप जण 11 पदरी घेता, 11 पदर, काही काही जण 7 पदर, काही 2 पदर, 3 पदर, 4 पदर याप्रमाणे बांधतात. यज्ञ कंकणच बांधा, बाकी दुसरं काही बांधायची गरज नाही तुम्हाला. संरक्षण 100% संरक्षण येते, 100% संरक्षण. तुम्हाला नजर दोष, बाहेरची बाधा, मन घाबरणं, छातीत धडधड अशा काहीच गोष्टी होत नाही. या मी 2003 पासून बांधतोय. नजर लागत नाही, डोकं दुखत नाही, अर्ध डोकं दुखत नाही, मन घाबरत नाही, मनामध्ये किंतु परंतु राहत नाही, मनामध्ये वाईट विचार येत नाही. जे गुरुचरित्र पारायण करायला बसले केंद्रामध्ये त्यांना बांधलंच जाईल. आपल्या घरी बाकीच्या लोकांनी <clears throat> बांधलं चालेल का? तर चालतं. बाकीचे लोक जे घरातले असेल त्यांना सगळ्यांना बांधा. केंद्रामध्ये तुम्हाला दिलं तर ठीक, नाही तर एक लोकर आणायची, आपल्या घरी ठेवा, महाराजांच्या चरणाजवळ ठेवून ती लोकर आहे ते घरी सगळ्यांनी बांधू शकता. घरी सगळ्यांनी बांधावं. घरात कोणी कोणी दारू पित असेल, नॉन व्हेज खात असेल, बांधा, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा त्यांच्या बुद्धीमध्ये तरी थोडी म्हणजे विचार बदलतील त्यांचे, बांधल्यामुळे तरी होतं तसं. खूप महिला केंद्रामध्ये पारायण करत असेल तर आपल्या नवऱ्याला पण यज्ञकंकण आहे ते बांधावं, मंत्र बनवून बांधावं. ते यज्ञकंकण बांधल्यानंतर मग नॉन व्हेज, दारू अशा गोष्टी चालता का? मुळामध्ये दारू असेल, नॉन व्हेज असेल, या गोष्टी करायलाच नाही पाहिजे. आणि तुम्ही यज्ञकंकण बांधताय तर तुम्ही करू नका. खूप जण कसं तुळशीची माळ घालता, नॉन व्हेज काढून ठेवता आणि परत खाता, तसं नाही करायचं. आता जे गुरुचरित्र पारायण करायला बसले त्यांनी नॉन व्हेज आहे ते पूर्णपणे हळूहळू सोडून द्या. शाकाहारी व्हा तुम्ही, शाकाहारी व्हा आणि करायचं काय होत नाही. सेवा आहे ना, सेवा करायची. ते घरामध्ये सगळ्यांनी बांधा. हे ज्यांचं लग्न झालेलं महिला आहे त्यांनी डाव्या हातात बांधायचं, ज्या मुली असेल त्यांनी उजव्या हातामध्ये यज्ञकंकण बांधायचं. लक्षात ठेवा, ज्यांचं लग्न झालंय बायका, नवरा बायको असेल ना, ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे त्यांनी डाव्या हातामध्ये बांधायचं. ज्या मुली असेल, लहान मुली असेल, मोठ्या मुली असेल, ज्यांचं लग्न नाही झालं त्यांनी उजव्या हातामध्ये बांधायचं. कारण की लग्न झाल्यानंतरच आपल्या हिंदू धर्मानुसार लग्न झाल्यानंतरच जे यज्ञकंकण आहे ते महिलेच्या डाव्या हातामध्ये बांधले जातं. विधवा असेल किंवा बाकीचे कोणी असेल त्यांनी सगळ्यांनी उजव्या हातामध्ये महिलांनी यज्ञकंकण बांधावं. यज्ञकंकण बांधल्यानंतर काही नियम आहेत ते पाळावे. यज्ञकंकण आपण रोज आंघोळीच्या वेळेस ते पूर्ण स्वच्छ ठेवावं. आंघोळीच्या वेळेस दर अमावस्या पौर्णिमेला जे गोमित्र असेल हे ते यज्ञकंकणाला लावायचं. अमावस्या पौर्णिमेला यज्ञकंकण आहे ते गोमित्राने धुवायचं. नुसतं मग काही काही जण काय करता, यज्ञकंकण घालून घेता, आणि त्याला धुत पण नाही, तसंच खराब होऊन जात ते. तसं नाही करायचं, त्याला रोज धुवायचं आणि त्याला धुतल्यानंतर अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, त्याला गोमित्र लावायचं. अमावस्या पौर्णिमेला गोमित्र लावायचं, गोमित्राने पुसून घ्यायचं किंवा धुवून घ्यायचं गोमित्राने. तरी जरी केलं तर त्याची पॉझिटिव्ह ऊर्जा खूप असते. लहान मुलं असेल, लहान मुलं, मोठे मुलं, घरातील सगळं, तुम्ही घरातील सगळ्यांना यज्ञ कंकण बांधू शकता. जे गुरुचरित्र पारायण करायला नाही बसले त्यांनी पण यज्ञ कंकण बांधावं, <clears throat> काही होत नाही. संरक्षण करायला यज्ञ कंकण बांधायला 1 रुपया पण लागत नाही. आपण आपलं स्वतः, तुम्ही घरी गुरुचरित्र पारायण करताय, गुरुचरित्र पारायण नाही करत आहे तरी पण यज्ञ कंकण आणायचं, लोकर आणायची, महाराजांजवळ ठेवा. महाराजांजवळ ठेवून तिथं एक माळ 3 माळ जप महाराजांचा घ्यायचा. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत नसेल तर, किंवा गुरुचरित्राचा 53वा अध्याय वाचा अवतरणिका आणि नंतर ते यज्ञ कंकण आहे ते घेऊन आपण घरामध्ये सगळ्यांनी बांधू शकता. केंद्रामध्ये बांधल्या जातं तिथं पण बांधू शकता, तिथं नाही दिलं नाही भेटलं घरी पण लोक आणून आपण आपलं बांधू शकतो, असं बंधन नाहीये. म्हणून तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय नाही करत काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही ते गुरुचरित्र यज्ञ कंकण आहे ते बांधू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला. तर मी घरी गुरुचरित्र पारायण करतो, घरी महाराजांजवळ यज्ञ कंकण ठेवतो आणि नंतर ते यज्ञ कंकण मी बांधत असतो. सगळ्यांनी बांधावं. आपल्या घरामध्ये जेवढे जन कोणाकोणाला जर छातीत धडधड होत असेल, मन घाबरत असेल, अर्ध डोकं दुखणं, मन घाबरणं, कशात मन न लागणं, अतिविचार करणं, मनामध्ये भीती निर्माण होणं, डचकणं, रात्री झोप न लागणे, तर या सगळ्यावर एकच उपाय म्हणजे यज्ञ कंकण बांधायचं. बांधताना मंत्र म्हणायचा, 11 वेळेस तरी महाराजांचा मंत्र म्हणावा आणि मंत्र म्हणून ते यज्ञ कंकण आहे ते आपल्या हातामध्ये बांधतात. ते वर्षातून 2 वेळेस बदलायचं. तुम्ही आता बांधलं लगेच पुढच्या महिन्यात परत बदलता, तसं नाहीये. 6 महिने ते तुमच्या हातामध्ये पाहिजे. 6 महिने, 6 महिने तुमच्या हातात पाहिजे. आणि यज्ञ कंकण बांधल्यानंतर दुसऱ्या गोष्टी बांधू नका, काही गरज नाही कशात बांधायची. खूप जण ते काळं बांधता, काही गरज नाही तुम्हाला. याच्याने तुम्हाला नजर लागत नाही, काहीच लागत नाही, तुम्हाला त्रास होत नाही तो. म्हणून यज्ञ कंकण घातल्यावर तुम्ही ते काळं घालायची गरज नाही, काहीच गरज नाही. आणि 1 रुपया पण लागत नाही याला. लोकर असतील, लोकर विकत आणा, महाराजांजवळ ठेवा. गुरुचरित्राचे अवतरणिका वाचा, गुरुचरित्राचे 1-2 श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्या, 3 माळी, 4 माळी, 5 माळी, 1 माळ, आणि नंतर यज्ञ कंकण बांधून घ्यायचं.
जप करून बांधून घेतलं की त्याची ताकद खूप आहे. महाराजांची रक्षा थोडी त्याला लावायची, बस, सोपं काम आहे. पण 6 महिने तुम्हाला संरक्षण असतं. 6 महिने तुम्हाला कोणाला धक्का लावू शकत नाही. खूप जणांची नजर असते पहा. आता खूप जण म्हणत असेल गुरुचरित्र पारायण करताय, खूप धार्मिक झाले, लोक नावं ठेवतील, लोक शिव्या देतील, लोक बोलतील. लोकांचं कामच आहे ते. म्हणून लोकांकडे दुर्लक्ष करून आपण आपलं गुरुचरित्र पारायण करावं, आपण आपली सेवा करायची, आपण दत्त महाराजांची सेवा करायची. दत्त महाराजांची सेवा करण्यासारखं पुण्य दुसरं काही नाही. दुसरं पुण्य नाही तुम्हाला, दुसरं पुण्य तुम्हाला असू शकत नाही कोणतं. महाराजांची सेवा करायची इच्छा आपल्या मनात होणं हे पण खूप महत्वाचं आहे. असं होत नाही कोणाच्या मनात. दत्त महाराजांची सेवा कोणीही करू शकत नाही जोपर्यंत महाराजांची इच्छा होत नाही तोपर्यंत. फक्त नियम पाळून सगळ्या गोष्टी जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती ही राहत नसते. या पद्धतीने तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. आणि जेव्हा आपण यज्ञ कंकण बांधणार, आपण जर मौतीला जात असेल, वृद्धी असेल, सुतक असेल, तेव्हा काय काय करायचं? तुम्ही मौतीला जाणार, वृद्धी असेल, सुतक असेल ना, तुमची सुतक पूर्ण झाल्यानंतर याला गोमित्र लावायचं. लक्षात ठेवा, याला गोमित्र लावायचं फक्त. मौतीला गेले, मौतीला जाऊन आले, आंघोळ करायचं, याला गोमित्र लावायचं. तुम्ही जर कुठं गेले असेल प्रवासात म्हणा किंवा बाहेर असेल, कुठं लागालागी झाली असेल, काही गोष्टी झाली असेल, गोमूत्र लावायचं याला. हे पवित्र असेल तर तुमचं सगळं मन पवित्र असतं. अमावस्या पौर्णिमा गोमूत्र लावायचं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.